अ, माझं नाव मेधा फडके, अ, सहकार नगरला राहते. माझं वय पंचावन्न आणि अ, अ, दाताचे प्रॉब्लेम पहिल्यापासूनच होते आणि नंतरच्या वयात ते वाढत गेले. मग मी एक अ, पुस्तक वाचलं होतं डेंटल इम्प्लांट बद्दल आणि अनुभव अनेकांचे ऐकले होते, तर अ, माझ्या लक्षात आलं होतं की हे चांगलं ऑप्शन आहे अदर दॅन कवळी वापरणं किंवा दुसरं काही करणं, कारण डायजेशनचे प्रॉब्लेम मग सुरू होतात जर नीट चावता आलं नाही तर. म्हणून त्यामुळे मी अ, हे करायचं ठरवलं आणि मालेगावकरांचं पुस्तक वाचलं, त्यामुळे मी मग कन्व्हिन्स झाले. आणि उशिराच्या वयात केलं तर मे बी हाडांच्या प्रॉब्लेममुळे दाताला ते इम्प्लांट बसवणं अ, अवघड वाटेल असं मला वाटलं, म्हणून मी लवकर ट्रीटमेंट सुरू करायचं ठरवलं. पार्शल इम्प्लांट आहेत, सगळे नाही, पण अ, त्यामुळे आता बाकीचे दात वाचायलाही मदत होईल आणि जेवणाचा प्रश्न सुटेल, क्लिनिंगचा प्रश्न सुटेल, काढायचा घालायचा. हळूहळू त्या कवळ्या वीक होतात, ब्रिज नीट काम करत नाहीत, तुटतात. म्हणून मग मी वन्स अँड फॉर ऑल हे सॉल्व्ह करायचं ठरवलं आणि प्रिया मॅडम भेटल्या. अ, एका दिवसातच माझं पूर्ण झालं. पुढे चार महिन्याचाच वेटिंग पिरियड होता आणि आज फायनल इम्प्लांट पण करून झालेलं आहे. I am very happy with the service आणि अ, खूप छान अनुभव होता. मी पण रेकमेंड करेन की लवकरात लवकर करून घ्या. Thank you so much.